गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. आजचा दिवस आमच्यासाठी खूप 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 खास आहे. तर तो याच्यासाठी की आजपासून जे आहे तुम्हाला ते पुढे व्हिडिओमध्ये समजणारच आहे, त्यासाठी मी हा ब्लॉग शूट करणार आहे. तर अशा पद्धतीने आजचा दिवस तो सुरू झालेला आहे माझा. मी सर्व पटापट आवरून घेतलेले आहे. आता 11 वाजता आहेत, 11 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. तर मग चला तिथंच भेटूया.
तर मग हे बघा, आम्ही नवीन घर घेतलं आहे. तुम्हाला त्याच्यावर नाव दिसत असेल, संजय ए सोनवणे. मी आता हे घरात एंट्री करत आहे. हे आता मी नवीन घर घेतलेलं आहे. या घराचं रेनोव्हेट करणार आहे, तर मी तुमच्याशी शेअर करणार आहे. Thank you.